लुटायचं. आणि हे स्मार्ट मीटरचं कंत्राट ठेका कोणाला दिलाय? गौतम अदानीला दिलेला आहे, पालघर आणि ठाणे जिल्ह्याचा. म्हणजे जनतेला लुटायचं आणि अदानी अंबानीला गर्भश्रीमंत करायचं, असे सगळे धंदे आज यांचे सुरू झालेले आहेत. अजित नवले, विनोदनी, किरणनी बरोबर सांगितलं. वाढवण बंदर तसं म्हणायला गेलं तर डहाणू किंवा पालघरमध्ये, पण परवा आम्ही विक्रमगडला जीबी मिटिंगला गेलो, तिथे असं कळलं की वाढवण बंदराचा परिणाम विक्रमगड तालुक्याच्या जमिनीवर होणार आहे आणि तिथली जमीन हे सरकार घेऊन जाणार आहे. बंदर कुठे? वाढवणला समुद्र किनाऱ्याजवळ. जमीन कुठली जाणार? विक्रमगड, बरोबर की नाही? किरण गाला आम्हाला सांगितलं तिकडे सगळ्यांनी. सगळीकडे वाड्यावर पण परिणाम होणार, सगळीकडे परिणाम होणार. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आणि हे करणारं सरकार त्यांच्या चेल्या चपाट्यांना झेडपी पंचायत समितीमध्ये निवडून द्यायचं काय? निवडून द्यायचं काय? माझं म्हणणं आहे, या सगळ्यांना एवढं कुटायचं, कुटायचं म्हणजे हाताने नाही, मतदान करून, नाही तर कोणी कुटायला जाईल. कळलं की नाही? म्हणून अशोक ढवळेंनी सांगितलं कुटा, बरोबर की नाही? म्हणजे मी गेलो जेलमध्ये, तुम्ही पण जेलमध्ये. आपण घाबरत नाही, आपण कधी घाबरलेलो नाही. हे असं अनेक भाषणं केली. असेल हिंमत तर देवेंद्र फडणवीसना आम्हाला अटक करून दाखवावी. म्हणून यांना मतपेटीमधून यांना धडा शिकवायचा आहे. मतपेटीमधून देवेंद्र फडणवीसचा हा भाजपचं कमळाचं फूल, आणि त्यांच्याबरोबर कोण गेलं? त्यांच्याबरोबर जे गेले मुंबईवरून सुरतला, मग सुरतहून गेले गौहाटीला, आसाम, तिथून गेले गोव्याला आणि तिथून आले मुंबईला. हे कोण हो? हे कोण प्राणी? कोण प्राणी सांगा? हा, 50 खोकेवाले, बरोबर त्यांनी सांगितलं. 50 खोके घेणारे एकनाथ शिंदे, आपण नाव घ्यायला घाबरत नाही. उपमुख्यमंत्री, अरे 50-50 खोके घेऊन तू आमदारांना फोडलं.
आणि या सगळ्या ठिकाणी घेऊन आला, भारत दर्शन केलं आणि मग तुझे मुख्यमंत्री बनला. एक वर्ष राहू दिलं, मग नरेंद्र मोदी अमित शहानी बरोबर खुर्ची ओढली की नाही? एकनाथ शिंदे त्याचा त्या ठिकाणी वाट लावून टाकली, तो रुसला. नरेंद्र मोदी राज जाऊन रुस, आता काय करायचं कर, यायचं तर इकडे ये, नाहीतर ईडी लावतो, सीबीआय लावतो, इन्कम टॅक्स लावतो. मग तुझ्या समोर दोनच पर्याय, एक म्हणजे बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये ये, बीजेपीच्या वॉशिंग मशीन मध्ये चांगली धुलाई करतो तुझी, मान्य असेल तर ये, आणि नसेल धुलाई करून घ्यायची भाजपच्या वॉशिंग मशीन मधून पवित्र व्हायचं नसेल तर मग तुला सगळे जेल मोकळे आहेत, तुरुंग मोकळे आहेत, तुला आत टाकतो लगेच. कळलं की नाही? हे असल्या गोष्टी आणि असले चमचे लोक, लाचार लोक आज या मंत्रिमंडळात बसलेले आहेत. अजित पवार, त्याला सुद्धा 2 दिवसापूर्वी मोदी तिकडे भाषण करतो की 70,000 कोटी रुपयाचा सिंचनातला भ्रष्टाचार करणारे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. 2 दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, आणि 2 दिवसामध्ये हा वॉशिंग मशीन मध्ये गेला. 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा एकदम सफाचट. कळलं की नाही? ही माझी पॅन्ट आहे निळी, टाकली भाजपच्या ह्याच्यामध्ये, कशी आली? पांढरी शुभ्र. असा एक हा अजित पवार, कळलं ना? आणि त्यांचे तथाकथित राष्ट्रवादीवाले, हे राजकारण समजलं पाहिजे, हे लोकांना सांगता आलं पाहिजे. आणि हा पैसा अदानी अंबानीचा पैसा आहे, मोठमोठ्या भांडवलदारांचा पैसा आहे, जे लोक आपल्या जमिनी जबरदस्तीने घेतात अशा लोकांचा पैसा आहे. म्हणून हे करायला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती, आपलं म्हणणं आहे महाविकास आघाडीने एकत्र यावं, या बोक्यांच्या विरुद्ध एकजुटीने ही निवडणूक लढवावी. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका. कॉम्रेड आमदार विनोद निकोले पुढाकार घेतला, सगळे बोलले, हितेंद्र ठाकूर आप्पा, नंतर सुनील भुसारा, काँग्रेसचे प्रफुल्ल पाटील, त्यानंतर उबाठा शिवसेनेचे, सगळे म्हणाले लाल बावट्याचा या पालघर जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये एकच आमदार आहे, फक्त पालघर ठाणे नाही, महाराष्ट्रात एकच आहे, आणि म्हणून तुम्ही पुढाकार घ्या.
तुम्ही मीटिंग बोलवा. आपण मीटिंग बोलावली, सगळे होते मुख्य लोक, किरण गाला आणि बाकी सगळे, रडका कलंगडा. आणि त्या मीटिंगमध्ये हे सगळे लोक आले. सगळ्यांनी ठरवलं, भाजपला जर पाडायचं, एकनाथ शिंदे अजित पवारला पाडायचं तर आपण सगळे एकजुटीने लढलो पाहिजे. वाडा तालुक्यामध्ये, शहापूर तालुक्यामध्ये, वसई भिवंडीमध्ये, पालघरमध्ये, जव्हारमध्ये, विक्रमगडमध्ये, डहाणूमध्ये आणि तलासरीमध्ये एकजुटीने लढलं पाहिजे. आणि जर एकजुटीने लढलो, लाल बावट्यांनी सबंध ताकद लावली, या बाकी लोकांनी ताकद लावली आणि एकजुटीने लढलो, विजय कोणाचा होईल? कोणाचा होईल? आपल्या महाविकास आघाडीचा होईल. पराभव भाजपवाल्यांचा होईल. हे आपल्याला करायचं आहे. पण ते करताना लाल बावट्याची स्वतंत्र ताकद सुद्धा वाढली पाहिजे, हे आपलं अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट आहे. आपल्या जागा जास्त झाल्या पाहिजेत. जिल्हा परिषदेमध्ये आज 6 आहेत. आमचं म्हणणं आहे किमान 12 जिंकून आल्या पाहिजेत. पंचायत समितीच्या आज 12 आहेत, आपल्या किमान 24 या आपल्या निवडून आल्या पाहिजेत लाल बावट्याच्या. आपण मदत करू महाविकास आघाडीच्या लोकांना सुद्धा, अनेक मतदारसंघात आपण मदत करू, त्यांनी आपल्याला मदत करावी. पण हे जर जागा वाटप चांगलं झालं तर, अन्यथा आपल्याला आपली ताकद पूर्णपणे वापरावी लागेल आणि ती मात्र तयारी ही आपल्याला सगळ्या तालुक्यांमध्ये पूर्ण जोरदार निशी करायची आहे. आता सांगितलं आपल्याला 1 नोव्हेंबरला महिलांचं महाराष्ट्राचं अधिवेशन 40 वर्षानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यावेळेला झालं तेव्हा कॉम्रेड गोदावरी परुळेकर जिवंत होत्या, त्या अधिवेशनाला होत्या. आधीचं जे झालं 85 साली, त्याच्यानंतर पहिलं आता डहाणूला होत आहे. म्हणून या अधिवेशनासाठी 1 नोव्हेंबरला जी सभा आहे डहाणूमध्ये, त्या सभेला हजारो महिला यांना आपल्याला घेऊन येण्याची जबाबदारी सबंध लाल बावट्याची आहे. जनवादी महिला संघटना स्वतःचा संपूर्ण जोर लावेल याच्याबद्दल शंका नाही, पण किसान सभा, CITU, DYFI, SFI सगळ्यांनी जनवादी महिला संघटनेला मदत केली पाहिजे आणि हजारोच्या संख्येने महिलांना त्या ठिकाणी आणलं पाहिजे. दुसरं गोष्ट, लगेच आज या सभेपासून उरलेली सगळी मेंबरशिप जनवादी महिला संघटनेची जरा कमी आहे अजून, DYFIची भरपूर कमी आहे, SFIची आहे, किसान सभेची आपण सुरू करणार आहोत. सगळी आपल्याला ऑक्टोबर महिन्यातच पूर्ण करायची आहे. आणि वरच्या स्टेजवर सगळ्यांना माहिती आहे, 15 तारखेला ऑक्टोबरच्या तलासरीला आपण मीटिंग ठेवलेली आहे. सगळे प्रमुख लोक 15 तारखेला यायचंय. जनवादीसाठी जो फंड जमा केला, पैसे जमा केले अधिवेशनाला, मेंबरशिप केली, सगळी घेऊन यायची आहे. हे सगळं आपल्यासमोर काम आहे. आणि मग येणाऱ्या काळामध्ये हे जे निवडणूक गावागावामध्ये, पाड्या पाड्यामध्ये जे सगळे स्थानिक प्रश्न पूर्ण ताकदीने आपल्याला उचलून हा लाल बावटा हा खरोखरच आज जनतेचा कैवारी आहे. गोरगरीब.